मी पवन, तुला येतं बाबा का?
नाही राव, पोवाय नाही येत मला, डरमानी येतं मला पोवायला.
आणि मी शिकल्या.
जमन मग.
हा नको बाबा, हाय उद्या व्हायचा मोकार.
नाही काय आले तर मला. <laughs>
नको बाबा, तुया नको नाद लागायला, तुझा आधीच भरोसा आलाय मला.
शिकत काय शिकवा ना.
नको बाबा, आपली जिंदगी गेली तर फक्त राखान बस माया मला, म्हणजे बस बाबा राजी कशी.
तुम्ही स्पेशल पोवाय आलाय तुम्ही
ही बघितलं गावान टाट टाट करते.
म्हणून राव, स्पेशल पोवायसाठी आलाय तुम्ही इतकं लांब.
मग कसं
चला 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 नका.
पोहायला नाही आवडत?
हं.
हा
आवडतं पोवायला, ऊन लय लागतंय हो, त्यांनी लय त्रास होतोय.
हा थोडं गारवा पाहिजे ना.
चला हा, चला चला.
चला चला,
काय करू
अण्णाला अर्धा तासानं काय कळणार नाही, आपण लगेच देऊ माघारी.
नाही, टपकून यायचं बरं का, नाही तर मला बोलत बसते नाही त्या पोर काय रटले आणि पुढं फिरते.
हा हा गायरात आहे पण त्यांना कळून नाही द्यायचं आपल्याला.
नाही हो.
आज काय माहिती ना, कोजागिरी पौर्णिमा आहे.
काय हा दूध आठवा,
रात्रीच्याला असलं जाम दूध प्यायचं ना आज.
दूध आठवा लागल ना राव संध्याकाळी.
हा
आहे तुमचं असेल ना दूध.
हाय पाहिलं ते तुम्हाला आवडत नाही आवडत.
ए, गप्पा. हा लय भारी वाटते. पोवाय गेलोय ना, आता चाललोय ना.
उन्हाळ्यात नुसते कुसाळ येतं, पावसाळ्यात थोडं थोडं काही असं पाणी बिणी असं असं असं
हा बरं तरी वाटते. हा उडू नका.
भारी वाटतंय, भारी वाटतंय.
हा मग पिते का म्हणून मला भारी वाटलं. आता गेलं की तुम्ही डुबकी घ्या गाडीवरून.
हे आपलं तू पण येणार माझ्या बरं.
कोण म्हणलं?
मग
हा येणार आहे, येणार. कोण म्हणलं येणार आहे, येणार आहे.
कोण म्हणलं म्हणजे? अरे रस्ता कुठून नाही,
ते कोण येणार असता? हा उतरा इथूनच,
गाडी लावायला पण चांगली जागा पाहिजे ना. चल.
इथून खाली उतरू.
हा तेवढ्यात अण्णा नाही यावा
नाही बरं सुरू करताना राव तुम्ही
मग कोण करील?
दुखायला लागल्यात मरणाच्या.
चल चल चल,
आता पाणी कुठे आहे राजे? पाण्यात आपण पाण्यात कसं जायचं आपण आता?
हे सगळं पाणीच पाणी आहे,
काय
असंच चलत चलत जायचं.
ती मुकाटे खराव
चिमुकाटे आपल्यापेक्षा मोठे आहेत का?
मग मा कुसाळ माया कमरेला लागत यात.
मोठे आहेत. कोणाची कुसाळ कोणाला कमर लागत.
ही कुसाळ
चल
चिपल बरंच काही पाणी.
लय भारी. हा ए तुमको दिया है हमने मेवण्या.
धन्यवाद धन्यवाद. चला काही टिंगल करीत नोका.
घनश्याम करायचं ना आंघोळ आता?
हा दाजी तुम्ही पुढं व्हा, मी आलो.
आलोच कुठून?
आलो म्हणजे कपडे बिपडे काढतो ना तो.
काय ना मग.
हो तुम्ही म्हणा पुढे गार पाणी का गरम आहे बघा ना. मी काय ईद बसले बसले ते म्हणलं तरी आंघोळ करी.
आपल्याला नाही पवा येत बाबा.
मी काय तो तुला आंघोळ.
नको नको.
बरं घनश्याम चालायचं ये
हा चला, आम्ही कसे लई ठापटीत नसतो डेंट.
का
हा ही मोकर सगळ्यांना काय मागे बहिणीला नाव सांगन.
म्हणजे कुस्ती खेळायची काय करस्तान काय येतच नाही म्हणा, येतच नाही.
हा बहिणीला नाव सांगन, दादागिरी करता काय? हा चला व्हा पुढं टपकुनी.
चल
नाही तुम्ही व्हा पुढं, आलो मी. अरे
इथवर इथवर पाणी बरं का माझ्या.
हा
हा
अरे अरे हा
इथवर चांगलं पाणी इथवर. बरं येऊ का?
हा
बरं आंघोळ तर करा.
हा कर आय करतो ना लगेच करतो.
हा कर कर.
जात तरी पवाया जा ना
कुठवर जाऊ?
लांबवर जा, आम्हाला बघून द्या. तुम्ही काय म्हणत होते काल? बरं आहे मारित होते ना मी, इकडं क्रॉस केलंय आणि तिकडं क्रॉस केलंय.
मी नव्हतं क्रॉस केलं, भाऊनी क्रॉस केलं.
मग मग तुम्ही करून दाखव ना.
तर करतो करतो.
हा
लय भीती वाटते.
जा ना,
तू ये की, ये ये ये.
आलोच आहे वा पुढं, आलोच मी तुमच्या मागून.
घनश्याम लय भारी वाटतंय, ये इकडं.
आवलाय भारी वाटतंय इथं बी. हो हो बस बाबा, आपल्याला आणणार ते आली तिकडे.
काय करतो
हा चालो घरी चालली
काय करतो कुठं? माय कपडे. अय घनश्याम,
आता या.
घनश्याम थांब,
चाललो चाललो मी.
थांब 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 थांब.
नाही आता नाही
अरे चौ जाईन. घनश्याम थांब बर का. घनश्याम
चाललो.
घनश्याम थांब.
किती केली बाबा, पण आता मी तरी कसं उघडं पळू. दाजी इकडे तिकडे पळू. अजून दाजी लई लांब येत. चला कपडे घालून घेऊ चला. आणि पनीर कुठे गेली काय ना बाबा. अरे दाजीने मला मला गंटू त्यात काही दरबारीने आता म्हणा पळा माणसं त्याच्यात. अरे बनील बी साथ देईन बा. दाजीला म्हणा पळा माणसांच्या तिच्यात उघडे. हा का हो दाजी माझ्याशी पंगा घेता काय? मी म्हणतोय गुरं चारायचं गुरं चारायचं नाही, चल पवायला चल पवाया. दाजीला गोड बोलून तयार घातले मी आता. म्हणूनच दाजीला म्हणत होतो तुम्ही व्हा पुढं, मी येतो मागून. फाटी का व्हायना बनेल टपा टपा घाली तू जरा.
दाजीची आता चांगली जिरण गाड्या माणसा कोणचा त्यांना चांगलं पहिलंय मी आता. कधीच पवायला चल म्हणायचे नाहीत गाड्या आता दाजी मला. आणि नेलं तरी कपडे त्यांच्या संग घेऊन जाते गाड्या. पण ह्या आल्यावर दिसत्यात. पॅन्ट घालितो वर झाडावर लपून बसवतो. म्हणजे दाजी जरी आलं या झाडाखाली तरी वर कशाला बघत या. मरून ते ती कोणती फिंडी टपा टपा लावितो. आलं तर मला निबार खवळते खवळते तर खवळते बी त्यांची एक तर फजिती चालू. तर गुंडे का लागाना मरून दे बाबा.
श्याम कुठं गेला काय मग? ए घनश्याम, बकऱ्यावाली बघायला लागली. घनश्याम ए ए घनश्याम चव खाणार आहे माझी का? म्हणजे मी करायला एक जातोय, शंभर टक्के दुसरं काहीतरी होतंय.
या दाजीच्या शर्टाचा बी लय ताप आहे राव, कुठं ठेवायचं आणि कुठं नाही.
घनश्याम ए घनश्याम, पाऊस नाही राहिले, पाऊस कस काय ओरडतो? कुठे काही घनश्यामचा आवाज येईल. हा आता कुठं जाशील? हा कुठं जाशील आता?
आता आयो ए दाजी मी पडन आहे.
आता आता
आयो आयो मी पडन ना, आयो पडन ना मी, आयो आयो दाजी मला पडन ना मी, दाजी नाही बरोबर पडलो, दाजी पडलो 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 पडलो, आयो आयो
आता आता गुदी गुदी
दाजी दाजी पडन ना, दाजी दाजी पडन म्हणा मी.
माय काय चव घालायची होती काय साऱ्या माणसात?
दाजी लय कुसळतून पळालात ना.
फक्त घुसायचीच राहिली होती, पण जिरली बरं का.
का बरं?
मी बदला घेणार याचा, फक्त माया कचाट्यात घुसू दे एकदा.
चल पवाय जाऊ, पवाय जाऊ ना, पवाय.
हा पुढं जिंदगीत नाही तुया बरे तरी नाही.
आयो
ये खाली चल, उशीर झाला आहे. तुझ्या अण्णा म्हणते
दाजी लय बळ बळ येऊन बाबा.
अयो.
बरं, घालू दे कपडे मला आता.
घालू का घेऊन पळू?
आता काय, आता आता कुठं जाशील? आता टप्प्यात आलाय तू. म्हणजे वाघाची सुद्धा हात गुतल्यावर वाघाला सुद्धा माघारी घ्यावं लागते.
म्हणूनच मी तुम्हाला मागा म्हणत होतो, जा पुढं जा पुढं. अरे.
नाही, मला शंका होतीच असली काहीतरी कुटाण्याची, पण मला घनश्याम नाही बाबा एवढा.